आठ महिन्यापासून आम्ही कोविडच्या मा कोविडच्या माध्यमातून गरजूंना धान्य किट आणि ब्लड डोनेशन कॅम्प असे विविध उपक्रम घेतले, परंतु आता संख्या इतकी वाढलेली आहे की जिल्ह्यामध्ये जी संख्या होती ती आता तालुक्यात आलेली आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कोरपना तालुक्याच्या वतीने तहसीलदार साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना तहसीलदार साहेबांच्या मार्फत एक निवेदन देत आहोत की आमच्या या तालुक्यामध्ये तीन फॅक्टऱ्या आहे आणि त्या फॅक्टऱ्यामध्ये दवाखाने आहे, त्यांचे स्वतःचे ॲम्ब्युलन्स आहे, डॉक्टरची टीम आहे, रेस्ट हाऊस पण आहे आणि सर्व खाली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी हे जनतेसाठी द्यावं असं एक निवेदन आम्ही या ठिकाणी कोविड केअर सेंटर गडचांदूर येथे अंबुजा, माणिकगड आणि एल एन टी या तिन्ही ठिकाणचे दवाखाने त्यांनी गव्हर्नमेंटने ताब्यात घ्यावे आणि जनतेच्या उपयोगात आणावे अशाकरता आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आमची एवढी मागणी मान्य करावी आणि जनतेच्या सेवेमध्ये हे रुग्णालय चालू करावे.
ज्याप्रमाणे नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जग देशाकरिता जे त्यांचं पूर्ण आयुष्य अर्पण केलेलं आहे, त्याचप्रमाणे सुधीरभाऊ मुनगंटीवार तसेच हंसराज भैया अहिर, देवरावभाऊ बोंगडे, संजयभाऊ धोटे यांच्या नेतृत्वात आम्ही जिल्ह्यामध्ये काम करत आहोत. आणि भाऊंनी, सुधीर भाऊंनी एक आव्हान केलेलं आहे की आज जे जगावर आणि भारत देशावर जी कोरोनाची महामारी आलेली आहे आणि आपण सगळे बघत आहोत की कोरोनाच्या या महामारीत लोक किती म्हणजे आज बेडची व्यवस्था नाही आहे, कोणाला जर बिमार आली तर कोणी उचलायला तयार नाही. अशा या व्यवस्थेमध्ये सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी एक आव्हान केलेले आहे की प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला, सदस्याला एक आपल्याला एक स्वयंसेवक म्हणून ज्या पद्धतीने नरेंद्रभाई मोदी हे देशासाठी काम करत आहेत त्याप्रमाणे प्रत्येक भारतीय जनता पार्टीचे एक सदस्य म्हणून सगळे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि सदस्य आम्ही या कोरोना महामारीत आपल्या गावाकरिता, आपल्या तालुक्याकरिता कसे प्रयत्न करता येईल तेवढे करू.